सगळ्यांना गुड इव्हिनिंग, नमस्कार. आज पुन्हा आपल्यासाठी इंग्लिश स्पोकन संदर्भात एक नवीन असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आपण दैनंदिन व्यवहारात जीवन जगत असताना संभाषण करण्यासाठी, वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करण्यासाठी किंवा दोन मित्रांमध्ये वेगवेगळ्या विषयावर इंग्रजीमधून गप्पा मारण्यासाठी अशी हजारो वाक्य बोलत असतो आणि ती हजारो वाक्य सहजरित्या नैसर्गिक नियमानुसार सहज आपल्या मुखावाटे आणि तोंडावाटे निघत असतात. तर अजून आपल्याला जास्तीची प्रॅक्टिस करता यावी, वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य बोलता यावे आणि इंग्रजीवर एकविसाव्या शतकाच्या मागणीनुसार, या विज्ञानाच्या युगाच्या मागणीनुसार प्रभावी अशी इंग्रजी बोलता यावी यासाठी माझा प्रयत्न आहे. आता फळ्यावर मी एक वाक्य लिहित आहे, त्या वाक्याकडे आपण आवर्जून लक्ष द्या. एक वाक्य मी लिहित आहे, ड्रिंक वॉटर. मी वाक्य लिहिलं ड्रिंक वॉटर. तर या वाक्याचा अर्थ आहे ड्रिंक वॉटर म्हणजे पाणी प्या. आता हे वाक्य आहे, लक्षात घ्या, ड्रिंक वॉटर हे देखील एक वाक्य आहे. हे इंग्रजीमध्ये इम्पिरेटिव्ह सेंटेन्स आहे. इंग्रजीतील हे इम्पिरेटिव्ह सेंटेन्स आहे. या इम्पिरेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच आज्ञार्थी वाक्य होय. आता ड्रिंक वॉटर हे जे काही वाक्य आहे म्हणजे पाणी प्या, हे आज्ञार्थी वाक्य आहे. आता ड्रिंक वॉटर हेच वाक्य आपण पाच पद्धतीने बोलू शकतो. पण पाच पद्धतीने हे एकच वाक्य बोलत असताना प्रत्येक वाक्याचा अर्थ हा वेगळा व निराळा असणार आहे. मग लाईव्ह इंग्लिश बोलत असताना आपल्याला नेमकं हे वाक्य किंवा या प्रकारची वाक्य कोणत्या अर्थाने बोलायचं आहे हा आपला सर्वांचा वैयक्तिक प्रश्न आहे, राईट? पण आपण प्रत्येक आज्ञार्थी वाक्याच्या, लक्षात घ्या, आपण प्रत्येक आज्ञार्थी वाक्याचे पाच वाक्य बनवू शकतो आणि ते पाच वाक्य बनविण्यासाठी आपल्याला कोणताही नियम पाठ करण्याची गरज नाही, कोणत्याही प्रकारचं सूत्र लक्षात ठेवण्याची गरज नाही. तर अशा प्रकारची वाक्य जेव्हा तुम्ही बोलणार तेव्हा फक्त there is a need to have practice. आपल्याला सराव करावा लागेल, प्रॅक्टिस करावी लागेल. आणि जेव्हा तुमचा आणि माझा पाहिजे तसा आवश्यक सराव होईल तेव्हा ड्रिंक वॉटर सारखी आज्ञार्थी वाक्य की जी इंग्रजीतील आहे तर अशी हजारो वाक्य आपण पाच पद्धतींनी बोलू शकतो. तर इकडे लक्ष द्या, हे ड्रिंक वॉटर हे वाक्य पाच पद्धतीने बोलण्यासाठी तुम्हाला फक्त चार शब्द लक्षात ठेवायचे, लक्षात घ्या. आता लक्ष द्या इथे. पहिला शब्द लिहिला मी प्लीज, दुसरा शब्द लिहिला डोंट, तिसरा शब्द लिहिला नेवर आणि चौथा शब्द लिहिला ऑलवेज. लक्षात घ्या, राईट. तर आता हा प्लीज म्हणजे काय? कृपया. या प्लीज या शब्दाचा अर्थ मराठीत होतो कृपया. डोंट म्हणजे नको किंवा नाही, नको किंवा नाही. नेवर म्हणजे कधीही नाही, नेवर म्हणजे कधीही नाही. आणि ऑलवेज म्हणजे नेहमी, ऑलवेज म्हणजे नेहमी. लक्षात घ्या, तुम्हाला फक्त हे चार शब्द लक्षात ठेवायचे आहेत इंग्रजीमध्ये. प्लीज म्हणजे कृपया, डोंट म्हणजे नको किंवा नाही, नेवर म्हणजे कधीही नाही आणि ऑलवेज म्हणजे नेहमी. आता लक्ष द्या, आपण वाक्य लिहिलं होतं ड्रिंक वॉटर. काय वाक्य लिहिलं होतं आपण? ड्रिंक वॉटर म्हणजे पाणी प्या. आता हे आज्ञार्थी वाक्य हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर ड्रिंक वॉटर म्हणजे पाणी प्या, प्लीज ड्रिंक वॉटर म्हणजे कृपया पाणी प्या, don't drink water म्हणजे पाणी पिऊ नका, नेवर ड्रिंक वॉटर म्हणजे कधीही पाणी पिऊ नका, ऑलवेज ड्रिंक वॉटर म्हणजे नेहमी पाणी प्या. बघा, म्हणजे पाच प्रकारची वाक्य आपण बनवली. म्हणजे मूळ वाक्य ड्रिंक वॉटर आहे आणि या चार शब्दांचा उपयोग करून हे मूळ वाक्य आणि या चार शब्दांच्या मदतीने जी वाक्य तयार होतात अशी एकूण पाच वाक्य तयार होतात, बरोबर. दुसरं वाक्य बघू, लक्ष द्या, तुम्हाला खूप मजा येणार आहे. Open the door, open the door, full stop आहे शेवटी बघा. आता ओपन the door म्हणजे काय? दरवाजा उघडा. आता आज्ञार्थी वाक्य म्हणजे काय? आपण कुणाला तरी आज्ञा करतो, कुणाला तरी विनंती करतो, बरोबर की नाही? मग ज्या वाक्यामध्ये आज्ञा केली जाते, विनंती केली जाते, अशा सर्व प्रकारच्या वाक्यांना आज्ञार्थी वाक्य म्हणतात. त्याला इंग्रजीमध्ये Imperative Sentences म्हणतात. मग आता बघा, ओपन the door, आपण कुणाला तरी सांगतोय ओपन the door, दरवाजा उघडा, हे साधं वाक्य झालं. ओपन the door, दरवाजा उघडा, हे साधं वाक्य झालं बघा. आता दुसऱ्या पद्धतीने हे वाक्य कसं बोलू शकतो? प्लीज ओपन the door, कृपया दरवाजा उघडा, म्हणजे या ठिकाणी आपण विनंती करतोय. Don't open the door, दरवाजा उघडू नका.
त्याच्यानंतर Never open the door, कधीही दरवाजा उघडू नका. Always open the door, नेहमी दरवाजा उघडा. बघा, वाक्य एक पण आपण ते पाच पद्धतीने बनवत आहोत. लक्ष द्या, वाक्य एक पण तेच वाक्य आपण पाच पद्धतीने बनवीत आहोत. बघा, अजून एक वाक्य घेऊ. Change your dress. Change your dress म्हणजे आपण बाहेरून आलो, आपण आपल्या मुलीला मुलीला किंवा घरातील सदस्याला सांगत असतो, Change your dress, कपडे बदलून घ्या. Please change your dress, तुमचे कपडे बदलून घ्या. Don't change your dress, तुमचे कपडे बदलू नका. Never change your dress, तुमचे कपडे कधीही बदलू नका. Always change your dress, तुमचे कपडे नेहमी बदला. Are you enjoying or not? Very simple. There is no need to learn rules and regulation to learn these kind of sentences. अशा प्रकारची वाक्य शिकण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचे नियम पाठ करण्याची गरज नाही. अशा प्रकारची वाक्य बोला आणि इतरांना प्रभावित करा. स्वतः शिका, इतरांना पण शिकवा. बघा, अजून दुसरं वाक्य घेऊ आपण. अजून एक दुसरं वाक्य घेऊ. Sit down. Sit down, खाली बसा. कुणाला तरी म्हटलं आपण खाली बसा. Please sit down, कृपया खाली बसा. Don't sit down, खाली बसू नका. Never sit down, कधीही बसू नका. Always sit down, नेहमी बसा. Right, very simple. अजून बघा, दुसरं वाक्य घेऊ आपण. आपण दुसरं वाक्य घेऊ. <coughs> Complete your work, तुमचे काम पूर्ण करा. Complete your work, तुमचे काम पूर्ण करा. Please complete your work, कृपया तुमचे काम पूर्ण करा. Don't complete your work, तुमचे काम पूर्ण करू नका. Never complete your work, तुमचे काम कधीही पूर्ण करू नका. Always complete your work, तुमचं काम नेहमी पूर्ण करा. राईट? म्हणजे when we will talk with each other, when we will talk with one another at the same time, as per situation, परिस्थितीनुसार, we can use such sentences in our communication. इंग्रजीमध्ये बोलत असताना, चर्चा करत असताना अशा प्रकारची वाक्य आपण बोलू शकतो आणि आपल्याजवळ इंग्रजीचं काहीतरी आगळं वेगळं ज्ञान आहे की जे आपण स्वतः शिकू शकतो व इतरांना सुद्धा शिकू शकतो, असं आपण त्यांना दाखवू शकतो आणि त्यांना मार्गदर्शन करू शकतो. अजून बघा, दुसरं वाक्य घेतो आपण एक.
Come fast. आपण म्हणतो ना लेकरांना, विद्यार्थ्यांना शाळेत, Come fast, लवकर या. Please come fast, कृपया लवकर या. Don't come fast, लवकर येऊ नका. Never come fast, कधीही लवकर येऊ नका. Always come fast, नेहमी लवकर या. Right? By this way we can make thousands of sentence, my dear friends. अशा पद्धतीने आपण हजारो वाक्य बनवू शकतो. फक्त आपल्याला करायचं काय आहे, इथं कोणत्याही प्रकारचं आपल्याला आज्ञार्थी वाक्य घ्यायचं आहे आणि प्लीज शब्दाचा अर्थ मराठी समजून घ्या, डोंट या शब्दाचा अर्थ समजून घ्या, नेवर या शब्दाचा अर्थ समजून घ्या आणि ऑलवेज या शब्दाचा अर्थ समजून घ्या आणि हजारो वाक्य बनवा. अडचण काय आहे? काहीच अडचण नाही आपल्याला. अशा प्रकारचे सोपे सोपे व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे बरं का, लक्ष द्या. आता बघा दुसरं एक वाक्य घेऊ आपण. Read the books. Read the books, पुस्तके वाचा, कारण पुस्तकं वाचल्याने ज्ञान मिळतं. बघा, Read the books, पुस्तके वाचा. Please read the books, कृपया पुस्तके वाचा. Don't read the books, पुस्तके वाचू नका. Never read the books, पुस्तके कधीही वाचू नका. Always read the books, पुस्तके नेहमी वाचा. म्हणजे आपल्या घरातील nursery, L K G, U K G किंवा पहिलीपासून बारावी पर्यंत किंवा त्या पुढील शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी, इव्हन पालकांसाठी, गृहिणींसाठी अशा प्रकारची इंग्रजीतले वाक्य जर आपण शिकले, बोलले तर मला नाही वाटत आपल्याला कुठेतरी दहा आणि वीस आणि पंचवीस आणि तीस हजारचा इंग्लिश स्पोकन क्लास लावण्याची गरज आहे. काही गरज नाही. By this way you can develop your English. या पद्धतीने तुम्ही तुमचं इंग्रजी विकसित करू शकता, तुमचं इंग्रजीचं ज्ञान तुम्ही हस्तगत किंवा प्राप्त करू शकता. अजून बघा, Write letter. Write a letter, पत्र लिहा किंवा पत्र लिही. Please write a letter, कृपया पत्र लिहा. Don't write a letter, पत्र लिहू नका. Never write a letter, कधीही पत्र लिहू नका. Always write a letter, नेहमी पत्र लिहा. राईट राईट बघा अजून एक वाक्य घेऊ आपण.
Help them, help them, त्यांना मदत करा. Please help them, कृपया त्यांना मदत करा. Don't help them, त्यांना मदत करू नका. Never help them, त्यांना कधीही मदत करू नका. Always help them, त्यांना नेहमी मदत करा. किती सुंदर वाक्य आपण बनवित आहोत. याचा एक स्नॅपशॉट घ्या, म्हणजे प्लीज, don't, never, always आणि मी जे काही वाक्य लिहित आहे त्या सर्वचा स्नॅपशॉट आपल्याला घेता येईल या दृष्टीने आपण काय करा, प्रयत्न करा. आता बघा, अजून मी हे का पुसत नाहीये, कारण तुम्हाला अर्थ लक्षात यावे मी कोणत्या अर्थाने वापरत आहे. हा, त्याच्यानंतर बघा अजून एक घेऊ आपण. स्टँड अप, उभे राहा. आपण मुलांना बोलतो ना, स्टँड अप, उभे राहा. Please stand up, कृपया उभे राहा. Don't stand up, उभे राहू नका. Never stand up, कधीही उभे राहू नका. Always stand up, नेहमी उभे राहा, म्हणजे बसू नका असं त्याचा अर्थ आहे. बरोबर आहे की नाही? बघा, मला असं वाटतं are you enjoying English and you can learn easily. आरामाने तुम्ही शिकू शकतात. बघा, कॉम्ब your hair, केसांना कंगी करा. Comb your hair, केसांना कंगी करा. Please comb your hair, कृपया तुमच्या केसांना कंगी करा. Don't comb your hair, तुमच्या केसांना कंगी करू नका. Never comb your hair, तुमच्या केसांना कधीही कंगी करू नका. Always comb your hair, नेहमी तुमच्या केसांना कंगी करा, म्हणजे भांग पाडणे. बरोबर आहे ना? बघा, अजून काही वाक्य घेऊत आपण, आणि मी जे वाक्य घेत आहे तेच वाक्य आपण घेतली पाहिजेत असं नाही. तुम्ही आज्ञार्थी वाक्याची कोणतीही वाक्य घ्या. आज्ञार्थी बोलतोय त्याला Imperative Sentence असे म्हणतात. म्हणजे हा टॉपिक किंवा ही कॉन्सेप्ट लक्षात घ्या, हा टॉपिक किंवा ही कॉन्सेप्ट आपल्याला समजवित असताना Imperative Sentence काय असतं, त्याच्या मराठीत अर्थ आज्ञार्थी वाक्य होतं. तर आज्ञार्थी वाक्य कशासाठी वापरलं जातं हे मी सांगितलेलं आहे. तर त्या दृष्टीने तुम्ही अशा हजारो वाक्य तुमच्या मनाने बनवू शकतात आणि या चार पाच पद्धतीने ती वाक्य बोलू शकतात. बघा, आपल्याला कोणतेही विषयाचे शिक्षक सांगत असतात क्लिअर your concept, म्हणजे तुमच्या विषयाच्या संकल्पना स्पष्ट करून घ्या. लक्षात घ्या, आपली जर कोणत्याही विषयाची कॉन्सेप्ट क्लिअर नसेल, संकल्पना क्लिअर नसेल, तर तो विषय आपल्याला समजत नाही. म्हणजे we will face many problem to make a proper comprehension of that topic or concept. म्हणजे त्या संकल्पनेचे व्यवस्थित आपल्याला आकलन होत नाही आणि आकलन होत नाही तेव्हा परीक्षेमध्ये अडचण येत असते. म्हणजे we will be unable to give a proper explanation of that. त्याच्या पाहिजे तसं योग्य व सगळ्यांना अनुसरून असं आपण त्याचं स्पष्टीकरण देऊ शकत नाही. So that concept must be clear. संकल्पना ही आपली स्पष्ट असली पाहिजे. लक्षात घ्या. तर clear your concept, please clear your concept. कृपया तुमच्या संकल्पना स्पष्ट करा. Don't clear your concept. तुमच्या संकल्पना स्पष्ट करू नका. Never clear your concept. तुमच्या संकल्पना कधीही स्पष्ट करू नका. Always clear your concept. तुमच्या संकल्पना नेहमी स्पष्ट करा. तर अशा पद्धतीने हा टॉपिक आपल्याला समजून घ्यायचा होता. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.